महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
धनगर समाजासाठी उल्लेखनीय कार्याची दखल, झिलम नारायण शिंदे यांचा विशेष सन्मान. जिल्ह्यातील शिरसाळा शिरडोन येथील सामाजिक कार्यकर्ते झिलम नारायण शिंदे यांनी धनगर समाजाच्या हितासाठी सातत्याने केलेल्या कार्याची दखल घेत ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली यांच्या वतीने त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले आहे. समाज संघटन, समाज हितासाठी राबवलेले उपक्रम तसेच धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी केलेले प्रयत्न हे प्रेरणादायी असल्याचे महासंघाच्या पत्रात नमूद करण्यात आले आहे. समाजात एकता, बांधिलकी व सकारात्मक विचार रुजवण्यासाठी श्री शिंदे यांचे कार्य महत्त्वपूर्ण ठरत असल्याचेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय श्री प्रवीण काकडे यांच्या स्वाक्षरीने पाठवण्यात आलेल्या या पत्रातून श्री शिंदे यांना पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या असून भविष्यातही समाजासाठी असेच भरीव कार्य घडावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. या गौरवामुळे परिसरातील समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण असून श्री झिलम नारायण शिंदे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
संघाच्या धाराशिव जिल्हा अध्यक्षपदी माजी झेलम नारायण शिंपले, अनिलजी गोयकर मराठवाडा विभाग प्रमुख यांनी माझी धाराशिव जिल्हा अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्याच्याबद्दल मी ऑल इंडिया धनगर महासंघाचे आभार मानतो व त्यांच्या संधीचं सोनं करेल व समाजहिताचे सर्व कार्य मी तळमळीने व अहिल्या मातेच्या आशीर्वादाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. जय मल्हार.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट बिलाल कुरेशी, धाराशिव.